काय करते ग तू? काय करते? तांदूळ चाळते. मम्माला मदत करते तांदूळ चाळायला. हा, मम्मा कशी चाळते चाळून दाखव. कशी चाळते मम्मा तांदूळ? कशी चाळते? अशी चाळते मम्मा. आणि त्यातले खडे कसे निवडते? तांदूळातले खडे कसे काढते मम्मी? कशी निवडते तांदूळ? निवडून दाखव. अशी निवडायचे खडे. मम्मा अशी खडे काढते तांदूळातले. काय आहे का त्यात बघ बरं. छान आहे का? काही खडे वगैरे आहेत का? चांगले आहेत का? झाले क्लीन? दे आता, मी दुसरे देते. हो, अजून देते. आता काय करायचं? पहिले चाळून झाले का? पहिले झाले? संपले का? आता काय करू? अजून देऊ, अजून देऊ दुसरे. झोप आली तरी झोपायचं नाही. आज यशूने ठरवलंय मम्माला कामात मदत करायची. हो ना बेटा? ओ घे अजून. हं, चाळ. कसं चाळायचं? मम्मा कशी चाळते? चाळून दाखव कशी चाळते. कसं चाळायचे तांदूळ? हँडल नको पकडू, हँडल पकडून तुला खूप मोठं होईल ते. असं पकड, असं असं पकड. हां पकड, इथे इथे पकड आणि इकडे पकड. हं कर. अशी चाळते का मम्मा? अशी चाळते. अरे बापरे, असे खडे निवडायचे. अरे बापरे, असं करते मम्मा. अरे बापरे, असं एवढं एवढंसं टिल्लून एवढे सारे कामं करतोय. अच्छा, बाऊ आहे त्याच्यामध्ये. हो का? काढ बरं बाऊ, काढ बरं. त्यामध्ये कोणते बाऊ आहे बघ बरं. बघ त्यामध्ये बाऊ काय काय बघ बरं. काय दिसतं का बघ बरं. हो बाऊ आहे, त्यासाठीच तर घालतोय आपण तांदूळ. खिची आवडते ना तुला? चला निवडा पटपट पटपट निवडा. काय काय बघा त्याच्यामध्ये, काय काय आहे. हा काढा बाऊ, काढा त्यातले बाहेर काढा. आजीबाई बसायची स्टाईल पण बघा किती भारी आहे. अरे बापरे, असं निवडायचं. कुठे चालली आता? झाले का? हा टाका. अरे बापरे, एवढे तांदूळ चालले यशूने. अरे बापरे, एवढे सारे तांदूळ चालले यशू बिल्लूने. हा झालं बेटा, आता अजून चाळायचे. बरं बरं मी देते. हा कुणी सांडलं बेटा ते? कुणी सांडलं? यशूने सांडलं. आणि यशू कोण आहे? मीच आहे. अरे बापरे, एवढं बोलायला लागली तू. टिल्लू पिल्लू, यशू कोण आहे? कोण आहे यशू? दाखव मला कोणते यशू.
ते काय आहे तुझ्या मागे? तुझ्या मागे काय आहे ते? ते कुठलं फ्रूट आहे दाखव. ते मागे मागे बघ, मागे बघ तिकडे. ते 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 काय ते? काय ग ते? माझ्याकडे दे, माझ्याकडे दे. काय नाव आहे त्याचं? अरे उचलून घे, उचल सगळे, सगळे जमा कर. कुणी सांडवले ते? एवढे दूर दूर पसरवले तू सगळे तांदूळ. मम्माने तुला काय सांगितलं होतं? खाली सांडायचे नाही. हां, चला लवकर लवकर चला. हां चला लवकर फिनिश करा. हां, परत दळण देते मी तुला करायला आज. एवढे दूर दूर नाही फेकायचे बेटा खडे, आपल्याला साफ करावं लागतं ना परत. काय ते? काय ग?